घाटकोपर या ठिकाणी आपण करतो आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचा एक प्रोजेक्ट आले, या कालखंडामध्ये आम्ही भरत शेठला मंत्रिपद देऊ शकलो नाही, त्याबद्दल जाहीररित्या दिलगिरी व्यक्त करतो आणि मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने, पक्षाच्या वतीने तुम्हाला जाहीर ठिकाणी शब्द देतो, तुम्ही या निवडणूक विक्रमी मतांनी पाठवा. भाई पहिल्याच मंत्रिमंडळाच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत शपथविधी घेणारे मंत्री असतील. आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद. तुम्हा पुन्हा सर्व एकदांचं हार्दिक अभिनंदन.
अरे अनुभव जुना, भरत शेठ पुन्हा. अरे विकासाच्या मार्गावर संस्कृतीची जाण, भरत शेठ आहेत महाड क्रांतीभूमीची शान. एकच शेठ.
असू दे, बस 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 बस. तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. फार वेळ घेणार नाही आहे, आम्हाला कल्पना आहे 3 तास तुम्ही इथे बसलेला, एक पिक्चरचा शो पूर्ण झालेला आहे, आता दुसऱ्या शोला सुरुवात झालेली आहे आमच्या. तर म्हणजे तुम्हाला व्यासपीठावर उपस्थित असलेले म्हणजे नरेंद्र असतील आणि सर्व मान्यवर मंडळी, उपस्थित माझ्या मोठ्या संख्येने असलेल्या लाडक्या बहिणी आणि माझे सर्व बहुजन कार्यकर्ते आणि सर्व भाऊबंधू मंडळी, निवडणुका आल्यानंतर सर्वच येतात, पण आम्ही वर्षाच्या 12 महिने, महिन्याच्या 30 दिवस, दिवसाचे 24 तास लोकांमध्ये नेहमी वावरत असतो. कधीतरी न दिसणारा आमदार नाही आहे, तुमच्यामध्ये रोज वावरणारा आमदार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, पहिलं तर मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन आणि स्वागत करतो. मोहनराव, तुमची सर्व आरपीआय असतील, बहुजन मंडळी असतील, विविध संघटना असतील, या सर्व संघटनेचं मनापासून का अभिनंदन करतोय. गेल्या 15 वर्षामधला माझ्या आयुष्यातला हा पहिला मोठा दिवस आहे की एवढ्या मोठ्या संख्येने मला सहकार्य करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आज उपस्थित राहिला. निलेश महाडिक वरती त्याचं कारण आहे, म्हणजे सुखामध्ये बरेचसे साथीदार असतात, पण अडचणीमध्ये जे उभे राहतात ना ते खरा साथीदार असतो. आणि म्हणून तुम्ही जो काय जरा खुर्ची देत त्याला, जो काय निर्णय घेतलेला आहात, या निर्णयाची परतफेड हा करणारा तुमचा भाऊ इथं उभा आहे, हेही तुम्हाला मी सांगू इच्छितो.
म्हणजे काय वाचतं लोकांना? दोन गोडीचे शब्द, प्रेमाचे शब्द, तुमचं चांगलं बोलणं, तुमचं चांगलं चांगलं वागणं, काय पाहिजे दुसरं? आमदार तर बरेचसे आहेत, पण भरत शेठ हा गोरगरिबाचा आमदार आहे, गोरगरिबांचा शेठ आहे. मी नेहमी सांगत आलेलो आहे, जर शेठच बनायचा असेल तर गरिबांचा बना, श्रीमंतांचा कधी बनू नका. श्रीमंताच्या घरी का जात मिळतो आपल्याला? तिथे गेल्यानंतर लगेच घोडा, गाडी, बंगला, बेडरूम, किचन, बाथरूम सगळं दाखवत बसतात. निघायच्या टायमाला अरे थांबा, चहा ठेवायची राहिली. अर्धा तास बंगला दाखवताना तुझ्या बायकोला दिसलं नाही चहा ठेवायला. तुम्ही या गरिबांच्या घरी जा, माझ्या माय माऊली लगेच बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, लगेच चहा आणून देणार. रात्री उशिरा गेलो तर सांगणार, आता आलात ना, जेव्हा झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर गेल्यानंतर ती माऊली म्हणणार, लवकर आलात, पहिले न्याहारी करा आणि मग जा. हे प्रेम आहे, हे अंतस्करणापासून आणि मनापासून असतं. सांगा बरी तुम्ही कोण पण, भरत शेठच्या घरी आलेला कुठल्याही जाती समाजाचा माणूस खाली हाताने परत गेलाय असं कोणी पण सांगावं, कोणी पण विचारा. या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, या माझ्या गायकवाड ताईला विचारा. डायरेक्ट माझ्या किचन पर्यंत येण्याची मुभा आहे. किचन पर्यंत कधी जातीभेद केला जात नाही आहे, कुठल्या जातीचा विचारला जात नाही आहे. तो माणूस आहे, ते माझी भगिनी आहे. आमच्याकडे काय येतात, कोणावरती प्रसंग असतो, कोणावरती अडचण असते, कोण आजारी आहे, कोणाची फी भरायची आहे, कोणाचे काय घराचे पत्रे उडालेले आहेत, कोणाचं लग्नाचं काम थांबलेलं आहे. आता बसता बसता त्या ताईने सांगितलं, एक माणूस आजारी आहे, तो वालवालकरला हॉस्पिटलला आहे. बोलो तुला मी मदत करतो, तो माझा गुणधर्म आहे. दुसऱ्याला मदत करणं हा माणसाचा गुणधर्म असायला पाहिजे. आम्ही कोण आहेत? देणारा वरती बसलेला, आपण फक्त मध्यबिंदू आहोत. तो देतोय ते द्यायचं आहे, देण्याची दानत पाहिजे. जर तुमची नियत आणि नीतिमत्ता चांगली असेल ना, तर तुम्हाला कधीही कोण हरू शकणार नाही आहे. त्यातला तुमचा आमदार आहे, लक्षात ठेवा. आज काय एवढे प्रेम करतायत सगळ्या जाती धर्माचे लोक, आम्ही पण त्याप्रमाणे वागतो. तीन तीन वेळेला मला लोकांनी आमदार केला. काही लोकांना एकदा आमदार केलं ते हवेत चालायला लागले. ते आमच्या मोहनचे मित्र होते, पण त्यांना लोकांनी घरी बसवलं आणि त्यांना परत कधी उठू दिलं नाही आहे. पण या तुमच्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलग्याला तुम्ही 3 वेळेला आमदार केला आणि आता चौथ्या वेळेला तुम्ही सज्ज झालेला आहात. आणि आता आपण सांगितलं, चौथ्या वेळेला आमदार होईल तेव्हा मंत्री होऊनच मानला येतो, तेही तुम्हाला मी सांगतो.
म्हणजे हल्ली कोण लोक ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही का, लगेच रुसतो आणि दुसऱ्या पक्षात जातो. या तुमच्या आमदाराचा त्याग, मंत्रीपद दिलेलं, 9 मध्ये 9 मंत्रीपद दिलेलं, ज्या वेळेला माझा नेता अडचणीत सापडला मला पाहायला मिळालं तेव्हा मी सांगितलं, साहेब तुमच्यापेक्षा मंत्रीपद मोठं नाही आहे. आणि म्हणूनच आज इतिहासामध्ये नोंद आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला झुकतं माप दिलेलं आहे हे कोणी नाकारू शकत नाही. नरेंद्र, 3,500 कोटीचा निधी या आमदाराला माझ्या सरकारने मुख्यमंत्र्यांनी दिला. म्हणजे आज 2021ला झालेला महापूर, या महापुरामध्ये आपण पाहिलं या महाडची का अवस्था झाली होती, इव्हन आपण इथं उभे आहोत तिथली पण स्वतः चौदार तळ्याच्या साफसफाईला मुख्यमंत्रीच्या चौदार तळ्यामध्ये उतरले होते. फवारणी घेऊन त्यांनी पाण्याने ती विहिरी विहिरीच्या साफ केल्या, संपूर्ण कचरा काढला, गाळ काढला, माती काढली. 10 दिवसात जसं पूर्वीचं महाड शहर होतं तसं करून देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलं, म्हणून तुम्हाला सांगतो. म्हणजे आम्ही तेवढं बसलो का हो? या बाबासाहेबांच्या स्पर्शाने पुनीत झालेल्या या चौदार तळ्याचं का कधी कोणाचं सरकारच नव्हतं का ह्याच्या अगोदर? 7 कोटी रुपये या चौदार तळ्याच्या सुशोभीकरणासाठी मंजूर केले. 3 कोटी रुपये इथं शाहू महाराजांचं सभागृहासाठी मंजूर केले. आणि माझं आव्हान आहे नरेंद्रजी, तुम्हाला सांगू इच्छितो, आता माझा सचिन कासारेला फाईल वाचायची होती पण त्याने अगोदर वाचायला पाहिजे होती. हे 74 गावांमध्ये 74 बौद्धवाड्या मंजूर करणारा महाराष्ट्रातला पहिला आमदार असेल. आणि माझी संकल्पना आहे, प्रत्येक गाव तिथं बुद्धविहार, रस्ता असेल, काही असेल, पाण्याची समस्या असेल, पण पहिली संकल्पना आहे जिथे गाव तिथं बौद्धविहार. आणि तुम्हाला करून दाखवतो या 5 वर्षामध्ये. जर या 5 वर्षात राहिलेली गावं जर परिपूर्ण नाही केली तर परत मी तुम्हाला सामोरं नाही जाणार. म्हणजे माझी संकल्पना आहे, तुम्हाला सांगू इच्छितो. काय पाहिजे रो लोकांना? आता मला इथल्या माझ्या भगिनीने मगाशी निवेदन दिलं, <clears throat> त्यांची घर म्हणजे चूक झाली.
माझ्या महिला मंडळींना विनंती आहे, हे जर एक महिना अगोदर मला निवेदन दिलं असतात ना, <clears throat> मी कामं शोधत होतो. मला 20 कोटीचा जेव्हा निधी नगर पालिकेमध्ये मिळाला, साहेबांनी दिला नगर विकास खात्यातून, तेव्हा मी कामं शोधत होतो. मी श्रीवर्धनला दिला, म्हसळ्याला दिला, तळ्याला दिला आणि मानगावला दिला, पोलादपूरला पण दिला. हे दिलं असतं तर यातली 2-3 कामं, दोन तुम्हाला ज्या कमान्या पाहिजेत त्या देतो, जे तुम्हाला इथे एक बौद्धविहार पाहिजे तेही देतो. आणि ही जी काय 5-6 कामं सांगितली या भर सभेमध्ये, पुढच्या तुम्हाला या एक वर्षाच्या आत ही सर्व कामं परिपूर्ण करून या भीमनगरला देण्याची जबाबदारी मी घेतो. म्हणजे काय होणार आहे हो? नाव आमचंच होणार आहे ना. हे कोणी बौद्धविहार बांधलं तर भरत शेटणी, हे कोणी कमानी बांधली तर भरत शेटणी. आज हा जो क्रांतीस्तंभ आहे हे असं का राहिलंय? याला काही अडचणी आहेत, पण तुम्हाला शब्द देतो, त्या अडचणी पहिले आपण सोडवू आणि या क्रांतीस्तंभाचं सुशोभीकरण पैसे किती लागू द्या, आज मी तुम्हाला आव्हान करतो त्याचं सुशोभीकरण करून देण्याची जबाबदारी पण हा तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी घेतो आज. म्हणजे ज्या बाबासाहेबांनी एवढा मोठा त्याग केला त्यांच्यासाठी आम्ही थोडासा त्याग करतोय. जे काही जागेची काही इतर जे काय अडीअडचणी आहेत त्या आपण सोडू आणि इथं ज्या 20 मार्चला जे आमचे भीम भक्त येतात त्यांनी इथं आल्यानंतर समाधानीच व्हायला पाहिजे, अशा प्रकारचं नियोजनबद्ध काम या क्रांतीस्तंभाचं आपण करू. म्हणजे मध्ये मागच्या वेळेला सांगितलं लोकांनी संविधान बदलणार, आपल्या मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान सगळ्यांनी सांगितलं, जब तक सूरज चांद रहेगा एकरा नाम रहेगा ना तुम्हारा संविधान कोई बदलेगा. म्हणजे संविधान बदलायचं तर सोडा, न्यायदेवतेच्या हातामध्ये, न्यायदेवतेच्या डोळ्यावरती असणारी जी काळी पट्टी होती ती काढली गेली, जी तलवार होती हातामध्ये ती काढली गेली आणि न्यायदेवतेच्या हातामध्ये काय दिलं गेलं किती लोकांना माहिती आहे सांगा? मग सांगा मला, हे जे काय भामटे लोक जे आमच्या लोकांना गैरसमज पसरवतात त्याला सांगा, उत्तर द्या की आमच्या न्यायदेवतेच्या हातामध्ये आमच्या पंतप्रधानाने ही आपली संविधानाची प्रत देऊन आमचा मान उंचवला, बाबासाहेबांचा मान उंचवलाय, समाजाचा मान उंचवलाय. त्यांना सांगा त्यांच्या तोंडावर फेकून मारून, हे तुमची आता चुकीची धोरणं आम्ही स्वीकारणार नाही.
त्यांच्याकडे आहे काय मतं मागायला? अरे आमची चॅलेंज आहे त्यांना. त्यांनी माझ्या पूर्ण 230 ग्रामपंचायती, 9.5 पंचायत, जिल्हा परिषद, 19 पंचायत समिती, एक ग्राम, एक नगरपालिका, एक नगरपंचायत, 850 गावावाड्या वस्त्या, 90 किलोमीटरचं अंतर, पळशील ते रवाळजे, इकडे इंदापूर, त्याच्यामध्ये त्यांनी दाखवावं एक काम. जे मतं मागतायत ना त्यांना माझं आव्हान आहे, त्यांनी एक काम दाखवा. माझं पुस्तक नाही का इथं माझं कुठे गेलं नाही ते पुस्तक दाखवा. तुम्हाला सगळ्यांना एक एक प्रत देतो आम्ही. नरेंद्रजी, ते पुस्तक बघा आणि तुमच्या स्थानिक आमदाराला सांगा. 150 पानाचं पुस्तक तयार करणारा महाराष्ट्रातला हा एकमेव आमदार असणारा विकास कामांचा. प्रत्येक गावाचं नाव आणि बघा. म्हणजे आम्ही एवढ्यावरती थांबलो का हो? महाराष्ट्रात कुठं काय असेल मला नाही माहिती, पण माझ्या या महाडच्या क्रांतीभूमीमध्ये जर पहिली सलामी देण्याचं काम 20 मार्चला जर सुरू कोणी केलं असेल तर हे तुमच्या आमदारांनी केलंय, तुमच्या आमदारांनी. या एकदा पहा पुढच्या 20 मार्चला येऊन सकाळी 9 वाजता, मग सांगा आम्ही काय चुकलोय. हे जे काय बदमाश लोक सांगतायत ना त्यांना सांगा, 50 वर्ष तुमचं राज्य होतं, 50 वर्ष तुमचं सरकार होतं, तुम्ही पण 5 वर्ष इथं आमदार होतात, तुमचे पण मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते. का बाबासाहेबांना सलामी देऊ शकले? का वीरेश्वर महाराजांना सलामी देऊ शकले नाही? का 14 तळ्याच्या सुशोभीकरणाला पैसे आणू शकले नाही? का क्रांती स्तंभाचं का आठवण कधी झाली नाही तुम्हाला? का माझ्या बौद्धवाड्यांमध्ये बौद्धविहारांची कामं आणू शकले? कुठला अधिकार पोचतो तुम्हाला मत मागण्याचा? आणि म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे, जर आमची चुकत असेल आम्ही 4 पावलं मागं सरू, पण चुकत नसेल तर आम्ही झुकत नाही कधी, लक्षात ठेवा. तुम्हाला एकच सांगतो, माझ्या घरी माझी पद्धत आहे, मी जर नसलो तर आमची पत्नी असते. मी कुठं बाहेर गेलो असलो, कोण आला चुकारो पाकारो गरीब माणूस, आम्ही त्याला सांगत असतो, आलेल्याला चहा पाणी नाश्ता द्यायचा, त्याची अडचण समजून घ्यायची. एखाद्याला काही मदत लागते, बिचारांना 2-3 हजार रुपये पण नसतात कधी हॉस्पिटलला जायला, शाळेची फी अडवलेली असते, लाईटची मीटर कापलेला असतो. आणि मग अशा वेळेला जर आम्ही नाही उभं राहिलो तर या आमदारकीचा उपयोग काय? कोणासाठी आमदारकीची लढवायची आहे? कधी आम्ही आमदारकीचा तोरा मिरवला सांगा तुम्ही? विचारा. भाकरी खात असताना पण या माझ्या लक्ष्मण असेल, मोहन असेल, सचिन असेल, रवी असेल, आमचे SP असतील, शिर्के गुरुजी असतील, बिल्डर असेल, विचारा या लोकांना.
भरतशेठच्या पुढ्यात बसून बोलत असतात. काही लोकांच्या उंबरठ्याच्या आत पण जाण्याची बंदी असते. हॉलमध्ये नाही काय? आता हे तुला माहिती आहे, तू कधी गेली असेल. म्हणजे असो, आता एकच विनंती, 5 वर्षातून एकदा फक्त तुम्ही मला आशीर्वाद द्यायचा आहे. 5 वर्ष आम्ही सेवेकरी म्हणून काम करणार आहे, तुमची सेवेकरी. लक्षात ठेवा. अरे 3 वेळेला मंत्री झालो तर आम्ही जमिनीवर चालतो, चौथ्या वेळेला आमदार होऊन मंत्री जरी झालो तरी भरत शेठमध्ये काही फरक पडणार नाही आहे. भरत शेठ हा तोच राहणार आहे. काय कमवायचं हो? माणुसकी. तुमच्याकडे जर माणुसकी असली ना मग तर आपोआप येतात, पण तुमच्याकडे माणुसकी नसली तर मतं लय लांब पडतात. अरे काय वेळ लागला का लोकांना? एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा तीनदा तुम्ही आम्हाला निवडून दिलात. अनंत उपकार आमच्यावर आम्ही विसरलेलो नाही आहे. म्हणून पुन्हा चौथ्या वेळेला तुम्ही आम्हाला स्वीकारलात, त्याबद्दल तुम्हाला आमचा नमस्कार. म्हणजे 20 तारखेला न चुकता पहिलं सकाळी आपलं अमूल्य मत धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि या तुमच्या आमदाराला चौथ्यांदा निवडून द्यायचं आहे. आणि चौथ्यांदा निवडून देत असताना पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आत्ता करायचं आहे ते मंत्री म्हणूनच. म्हणजे मी भाग्यवंत आहे. तुम्ही जर मला निवडून दिलं नसतं तर मला पक्षाचा पक्षप्रतोद केला नसता. तुम्ही जर मला निवडून दिलं नसतं तर मला पक्षाचा उपनेता केला नसता. तुम्ही जर मला निवडून दिलं नसता <clears throat> तर मला संसद रत्न पट्टू पुरस्कार मिळाला नसता. तुम्ही जर मला निवडून दिलं नसता तर मला या महाराष्ट्र राज्यातलं सगळ्यात मोठं महामंडळ ते ST महामंडळ मिळालं नसतं. म्हणून तुमचे लाखो उपकार माझ्यावरती आहेत, ते माझे कशाने फेटले जाणार नाही. फक्त उतराई कामाच्या स्वरूपातून आणि कुठं अडचण आली तर मी उभा राहणार. एकमेव आमदार असाल की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त 108 ॲम्ब्युलन्स गोरगरिबांना फुकट देणारा. विचारा त्या सिद्धेश पाटेकरला, महिन्यातून किती वेळेला ॲम्ब्युलन्स गोरगरिबांना आम्ही देत असतो, 1 रुपया भरायचा नाही. विचारा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये पेशंट असला तर आमचा अमित धोत्रे कुठं आहे का इथं? विचारा, अमित धोत्रे आमचा त्या लाडवलीचा आमच्या बौद्ध समाजाचा कार्यकर्ता आहे. मुंबईला कुठलंही हॉस्पिटल असेल तिथं हा पोचणार. काही मदत लागल, मुख्यमंत्री सहायता असो, महात्मा ज्योतिबा फुले असो किंवा डॉक्टरकडनं पैसे कमी करायचे असतील, काही असेल, माझा एक फोन गेला का आमचा आम्ही तिथं पोचतो. शेकडो लोकांना, शेकडो लोकांना मदतीचा हात त्याने आमच्या माध्यमातून केलाय. मग सांगा आम्हाला का आशीर्वाद लोक आम्हाला देणार नाही आहेत? अरे तुम्हाला उष्ट्या हाताने कावळा तरी हाकलायचा माहिती आहे का?
ज्यांना उष्ट्या हाताने कावळा हाकलायचा माहिती नाही, ते आज येत आहेत मतं मागायला. त्यांचं नारळ पचखादं शिवाच्या पलीकडे ठेवा आणि सांगा, एकच शेठ, एकच शेठ, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद.